आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांचा साई दौरा, छत्रपती संभाजीनगर इथं नियोजित पद्म फेस्टिवल आणि आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद तिरोभाव दिवस या कार्यक्रमांचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या सदरात ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात असलेल्या भारतीय क्रीडा प्राधिकरण अंतर्गत राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र NCOE इथं गेल्या शनिवारी क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सदिच्छा भेट दिली. प्राधिकरणाच्या संचालक डॉक्टर मोनिका घुगे यांनी कोकाटे यांच्या या दौऱ्याबाबत सविस्तर माहिती दिली. त्या म्हणाल्या,
छत्रपती संभाजीनगर येथे विकसित महाराष्ट्र 2047 या परिसंवादात भाग घेण्यासाठी आज मंत्री श्री माणिकराव कोकाटे आले होते. त्यावेळी त्यांनी स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाच्या नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स जे छत्रपती संभाजीनगर येथे आहे तेथे सदिच्छा भेट देण्याची त्यांची इच्छा होती. 25 ऑक्टोबर रोजी सेंटरला भेट दिली. तिथे सरांनी हे माहिती करून घेण्याचा प्रयत्न केला की NCOE ही संकल्पना नेमकी आहे काय, त्याची उद्दिष्ट काय आहेत, ऑपरेशनल मॉडेल काय आहे. तसेच आमच्या इथे साईच्या सेंटरमध्ये जेव्हापासून हे centre national centre of excellence झालेलं आहे, म्हणजे 2022 पासून तब्बल 85 इंटरनॅशनल पार्टिसिपेशन्स आहेत आणि 60हून अधिक इंटरनॅशनल मेडल्स या सेंटरला मिळालेले आहेत. तर ह्या पद्धतीचं मॉडेल स्टेट गव्हर्नमेंटमध्ये कशा पद्धतीने लागू करता येईल, त्यासाठी डिटेल ऍडमिनिस्ट्रेशनचं स्ट्रक्चर काय आहे, कोचेसचं स्ट्रक्चर कसं आहे, ऍथलीटला कुठल्या प्रकारच्या सुविधा ह्या स्कीमच्या अंतर्गत दिल्या जातात, हे सर्व सरांनी अतिशय बारकाव्याने आणि खूप लक्ष देऊन ह्या गोष्टी सरांनी पाहिल्या आणि समजावून दिल्या. आणि त्यात स्टेट गव्हर्नमेंटमध्ये कुठल्या योजना चालू आहेत, तिथे ह्या पद्धतीचं मॉडेल कसं राबवता येईल, फायलिंग लवकर प्रोसेस करण्यासाठी कुठल्या पद्धती फॉलो करता येतील, या सर्व गोष्टींचा सरांनी त्यावेळेस आढावा घेतला. त्यानंतर सरांनी आमच्या इथे असणाऱ्या वेगवेगळ्या प्ले फील्ड, ज्याला आम्ही फील्ड ऑफ प्ले म्हणतो, FOP, त्यांना व्हिजिट केलं. त्यांनी जिम्नॅस्टिक, आर्चरी, फेन्सिंग, वेटलिफ्टिंग ह्या स्थळांना भेटी दिल्या. तेथील महाराष्ट्रातले जे खेळाडू आहेत त्यांच्याशी चर्चा केली, कोचेसशी चर्चा केली, इथे प्रशिक्षण कसं चालतं त्याविषयी त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी आमच्या येथील स्पोर्ट्स सायन्स सेंटर अर्थात खेळ विज्ञान केंद्र इथेही भेट दिली. इथे वेगवेगळ्या ज्या स्पोर्ट्स सायन्सच्या डिसिप्लिन आहेत, जसं sports nutrition, sports psychology, sports physiotherapy, sports medicine, sports physiology ह्या सगळ्या डिपार्टमेंटला भेट सरांनी इथे कुठल्या कुठल्या मशिनरी कशा काम करतात, इथे कुठल्या प्रकारच्या सुविधा ऍथलीटला ह्या खेळ विज्ञानाच्या माध्यमातून दिल्या जातात, हे सगळं सरांनी करून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच यातील बऱ्याचशा गोष्टी महाराष्ट्र शासनामध्ये आता लागू करून कशा पद्धतीने खेळाचं इन्फ्रास्ट्रक्चर अधिक मजबूत करता येईल महाराष्ट्र राज्यातलं, याविषयी फार गहन चर्चा तिथे झाली आणि त्यासोबत साई आणि महाराष्ट्र सरकार यांच्या कोलॅबोरेशन मधून काही करता येईल का, काही कोर्सेस राबवता येतील का किंवा कुठल्या पद्धतीच्या सुविधांसाठी किंवा टॅलेंट हंटसाठी कुठले मॉडेल वापरता येतील का या संदर्भातही तिथे चर्चा झाली. अर्थात त्याला कोलॅबोरेशनसाठी निश्चितच थोडा कालावधी लागेल, पण एक पायाभूत सुविधा कशा महाराष्ट्रामध्ये खेळाच्या संदर्भात उभ्या करता येतील ह्या NCOEच्या धर्तीवर या संदर्भात चर्चा झाली. सरांसोबत महाराष्ट्रातल्या क्रीडा क्षेत्रातले वरिष्ठ अधिकारी देखील होते, त्यांच्याशी देखील सरांनी चर्चा केली की ह्या मॉडेलमध्ये आणि आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मॉडेलमध्ये काय फरक आहे आणि कुठे कुठे आपण अजून इम्प्रुव्हमेंट करू शकतो आणि कशा पद्धतीने ॲथलीटला अधिक सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळेल याची सोय करता येईल याविषयी अतिशय सविस्तर चर्चा सरांनी केली. सरांनी जसं जिम्नॅस्टिकमध्ये गेल्यावर सरांनी जिम्नॅस्टिकचे कुठले कुठले इव्हेंट आहेत, महाराष्ट्रातून त्याला प्रतिसाद कसा आहे, प्रतिसाद असताना महाराष्ट्रातून रिझल्ट कसे आहेत याविषयी जिम्नॅस्टिकच्या कोचेसशी चर्चा केली. त्याचबरोबर वेटलिफ्टिंग सारखा खेळ, तिथे कुठल्या कुठल्या वेटलिफ्टिंगच्या इव्हेंट्स आहेत म्हणजे प्रकार आहेत आणि त्यामध्ये किती याच्यामध्ये महाराष्ट्रातील ॲथलीटचा सहभाग कसा आहे, त्याला इक्विपमेंट कशी लागतात काय, हे सरांनी माहीत करून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आर्चरीच्या फील्डलाही, जसं म्हणजे आपल्या धनुर्विद्येच्या फील्डलाही सरांनी भेट दिली. तिथे आमची वर्ल्ड चॅम्पियन राहिलेली पोलीस वर्ल्ड चॅम्पियन मध्ये जी पुरस्कार विजेती खेळाडू आहे तिच्याशी सरांनी चर्चा केली आणि ह्या सुविधा कशा असतात, कंपाऊंड आणि रिकर्व हे जे दोन इव्हेंट म्हणजे प्रकार असतात आर्चरीचे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर धनुष्यबाण चालवण्याचाही त्यांनी प्रयत्न केला तिथे आणि ह्या सगळे इक्विपमेंटचं मॅन्युफॅक्चरिंग कसं होतं, हे कुठून येतात आणि कशा पद्धतीने ॲथलीटला दिले जातात हे त्यांनी माहीत करून घेण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांनी फेन्सिंग अर्थात तलवारबाजी ह्या खेळाच्याही हॉलला भेट दिली, जो की संपूर्ण भारतामध्ये दोनच ठिकाणी आहे, एक ASI आणि एक छत्रपती संभाजीनगर येथे हॉल आहे. तिथे कशा पद्धतीच्या सुविधा आहेत, इव्हेंट कसे असतात, त्याचे इक्विपमेंट कसे असतात, त्याचं फंक्शनिंग कसं चालतं, एक छोटासा डेमोही त्यांना आमच्यातर्फे दाखवण्यात आला. त्यानंतर स्पोर्ट्स सायन्समध्ये, स्पोर्ट्स सायकोलॉजीमध्ये कुठले कुठले सॉफ्टवेअर, लेटेस्ट सॉफ्टवेअर यूज करून ॲथलीटला कशा पद्धतीने कॉन्सन्ट्रेशनसाठी ट्रेन केलं जातं, डिस्ट्रेसिंगसाठी कुठले कुठले पद्धती वापरल्या जातात हे माहीत करून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर स्पोर्ट्स न्यूट्रिशनमध्ये जे आपले इक्विपमेंट्स वापरले जातात त्याबद्दलही चर्चा केली. त्यानंतर स्पोर्ट्स फिजिओथेरपीमध्ये किती स्टाफ आहे, कुठले इक्विपमेंट्स वापरले जातात, तिथे ॲथलीटचा रिस्पॉन्स कसा आहे हे देखील त्यांनी बघितलं. याचबरोबर सरांनी आपल्या कतार व्हिजिटचाही यामध्ये उल्लेख केला, जिथे त्यांनी तिथल्या लेटेस्ट फॅसिलिटी ज्या कतार गव्हर्नमेंटनी निर्माण केलेल्या आहेत तिथे आणि इथे भारतामध्ये कसा फरक आहे आणि त्या आपल्याला इथे कशा आणता येतील, तो आपल्याला त्यांच्यासोबत कसं कोलॅबोरेशन करता येईल याबद्दलही सरांनी खूप सविस्तर माहिती, खूपच सविस्तर चर्चा केली आमच्याशी.
छत्रपती संभाजीनगर इथं दरवर्षीप्रमाणे येत्या 5 ते 7 नोव्हेंबर दरम्यान पद्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञानयज्ञ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाबाबत फाउंडेशनच्या संचालक पद्मश्री केंडे यांनी माहिती दिली. त्या म्हणाल्या,
पद्म पुरस्कृत मान्यवर कार्य करतायत आणि हे आपल्या समाजामध्ये कोणालाच माहित नाहीये. तर या विचारांनी तर इतक्या वर्षांमध्ये जे काही पद्म अवॉर्डीज आहेत, जे काही पद्म पुरस्कृत मान्यवर आहेत, तर यांचं कार्य जर आपण हे आपल्या भावी पिढीसमोर मांडलं तर हा एका दृष्टीने हा विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आपला हातभार ठरेल. आणि स्वामी विवेकानंदजींनी जेव्हा युवकांना आवाहन केलं होतं की तुम्ही राष्ट्राच्या विकसित राष्ट्र करण्यासाठी तुम्हीही आपलं योगदान करा, आणि त्याच्या मागचा जो त्यांचा उद्देश होता तर तो व्यक्ती निर्माणातून राष्ट्र निर्माण हा होता. तर याच उद्देशाने या पद्म फेस्टिवलची सुरुवात केली आणि फेस्टिवल आहे ज्यामध्ये पद्म अवॉर्डीज एका मंचावर येतात आणि 3 दिवसांच्या सत्रांमध्ये जवळपास 10 ते 12 पद्म अवॉर्डीज शहरामध्ये येतात आणि या शहरामध्ये आल्यानंतर त्या मुलाखतीच्या सत्राच्या माध्यमातून ते श्रोत्यांना मार्गदर्शन करतात आणि विद्यार्थ्यांना भविष्याच्या नवीन वाटा त्यांना सापडाव्यात आणि आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करताना संघर्ष जरी करावा लागला तरी आपण आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो ही जिद्द, हा विश्वास त्यांच्यात निर्माण व्हावा या उद्देशाने आणि कार्यक्रम चालू केला या उद्देशाने. आणि हे जे विद्यार्थी आहेत हे त्यांचं स्वप्न पूर्ण करताना ते आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत यालाही त्यांचा हातभार राहणार आहे. कारण आपण आपल्या प्रत्येक सत्रातनं राष्ट्रप्रथम हा विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण हे पद्म अवॉर्डीज जे आहेत यांना सगळ्यांना हा पद्म पुरस्कार दिला जातो कारण त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये राष्ट्रासाठी काहीतरी विशेष कार्य केलेलं असतं. त्यामुळे राष्ट्रप्रथम हा विचार या 3 दिवसांमध्ये सर्व विद्यार्थ्यांमध्ये, सर्व प्रेक्षकांमध्ये, श्रोत्यांमध्ये पसरवला जातो. पद्म फेस्टिवलमध्ये सुरुवातीला मी आपल्याला सांगू इच्छिते की छत्रपती संभाजीनगर हे टियर 3 सिटीमध्ये येतं. जेव्हा पुणे, मुंबई अशा मोठ्या शहरांचा विचार करतो, इथे हे पद्म अवॉर्डीज असतील किंवा मोठ्या क्षेत्रांमध्ये काम करणारे जे मान्यवर असतील ते विद्यार्थ्यांना किंवा जे कोणी नवीन काही करू इच्छितात त्यांच्यासाठी ते सहजरित्या उपलब्ध असतात. परंतु संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये आणि आजूबाजूचा जो इथला ग्रामीण परिसर आहे तर या भागातलेही विद्यार्थी आपल्या फेस्टिवलसाठी येतात आणि इथे आल्यानंतर जेव्हा ते या सर्व पद्म मान्यवरांना ऐकतात तेव्हा त्यांना लक्षात येतं की हे पण गरीब परिस्थितीतनं आलेत, यांच्याही घरी वेगवेगळे प्रश्न होते आणि तरीही त्यांनी हे सगळ्या गोष्टी साध्य केलेल्या आहेत. आज एवढ्या मोठ्या ठिकाणी ते गेलेले आहेत, एवढं मोठं कार्य त्यांनी देशासाठी केलेलं आहे, तर हे मीही करू शकतो हा विश्वास या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावा. त्यांच्यातलं जे सामर्थ्य आहे ते वापरून त्यांनी देशासाठी काहीतरी विशेष कार्य करावं या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि जी 100% आसन व्यवस्था आहे तर या आसन व्यवस्थेतील 70% आसन व्यवस्था ही विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवलेली आहे. विशेष म्हणजे हे सगळे मिळून आम्ही हा फेस्टिवल हा उपक्रम राबवतो. आणि आम्हाला असं वाटतं की जेव्हा केव्हा हा पद्म फेस्टिवल सगळ्यांपर्यंत पोहोचेल तेव्हा हा भारतभरामध्ये पोहोचेल, तर छत्रपती संभाजीनगरचं नाव हे जास्तीत जास्त जणांपर्यंत जावं, या शहरात हा अनोखा उत्सव होतो हे सर्वांपर्यंत पोहोचावं. तर या कार्यक्रमाचं स्वरूप 3 दिवसांचे पद्म फेस्टिवल असतं. त्यामध्ये 10 ते 12 पद्म पुरस्कृत मान्यवर येतात. यात पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असं तिन्ही कॅटेगरीचे पद्म अवॉर्डीज, जे की 9 श्रेणी जे आहेत पद्म अवॉर्ड्सच्या, तर त्यामध्ये जे आर्ट्स आहे, मेडिसिन आहे, त्यानंतर ट्रेड अँड इंडस्ट्री आहे, सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, असे जे 9 कॅटेगरीज आहेत पद्म अवॉर्ड्सच्या, या श्रेणींमध्ये जे पद्म पुरस्कार दिले जातात, तर या प्रत्येक श्रेणीमधल्या एका पद्म पुरस्कृत मान्यवरांना, किमान एका पद्म पुरस्कृत मान्यवरांना आपण शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांचा तिरोभाव दिवस शनिवारी साजरा झाला. या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर नजीक वरुड काझी इथं इस्कॉन मंदिरात विविध कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांबाबत रुक्मिणी रमण प्रभू यांनी अधिक माहिती दिली.
इस्कॉन वेदिक एज्युकेशन आणि सांस्कृतिक केंद्र अर्थात इस्कॉन VECC मंदिराचे अध्यक्ष श्रीमान रोहिणी प्रिय प्रभूजी यांच्या वतीने मंदिरामध्ये श्रील प्रभुपादजींचा तिरोभाव या तिथीचा फार जल्लोषामध्ये भक्तांनी आनंदामध्ये हा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमामध्ये श्रील प्रभुपादजींनी 14 नोव्हेंबर 1977 ला ज्यावेळेस त्यांनी आपलं शरीर सोडलं, तर आपण बघू शकतो की जे वैष्णव असतात हे ज्यावेळेस आपल्या सोबत असतात त्याही वेळेस आपल्याला प्रेरणा देतात आणि ज्यावेळेस काही कारणास्तव ते आपल्या मधून निघून जातात त्यानंतर सुद्धा ते त्यांच्या कार्याच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना ना प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला प्रेरणा देत असतात. तर हा कार्यक्रम फार उत्साहामध्ये आनंदामध्ये मंदिरामध्ये साजरा झाला. जे नवनिर्माणाधीन मंदिर आहे केम्ब्रिज शाळेपासून 2 किलोमीटर समोर वरुड फाटा जालना रोडवरती इस्कॉन VECC या मंदिरामध्ये सकाळी 10 वाजेपासून भजन, कीर्तन, शब्दसुमनांजली, प्रभुपादांचा अभिषेक करण्यात आला. त्याचनंतर 56 भोग हे सुद्धा लावण्यात आले तिथे आणि त्यानंतर प्रसादाचं सुद्धा प्रयोजन समस्त आलेल्या भक्तांसाठी होतं. मी सांगू इच्छितो काल किमान 60हून अधिक भक्तांनी प्रभुपादांना त्यांचे मत अर्थात शब्दसुमनांजली व्यक्त केली आणि जवळपास 250हून अधिक भक्त या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रत्येकाने वर्णन करत असताना एक आपण बघू शकतो की वैष्णव जे आहेत, जसं आम्ही म्हणालो की ज्यावेळेस ते आपल्यामध्ये नसतात त्यानंतर सुद्धा ते त्यांच्या कार्याने आणि त्यांच्या ग्रंथांच्या माध्यमाने प्रेरणा देतात. तर अनेक भक्तांनी व्यक्त केलं की ते कशा प्रकारे श्रील प्रभुपादांचे ग्रंथ अर्थात त्यांनी लिहिलेले पुस्तकं हे वाचून इस्कॉनमध्ये आले आणि कशा प्रकारे त्यांनी त्यांचं आध्यात्मिक जीवन यास सुरुवात केली. आणि बऱ्याच जणांनी वर्णन करत असताना सांगितलं की पूर्वीचं त्यांचं जीवन आणि ज्यावेळेस इस्कॉनच्या संपर्कात आले तर यानंतरचं त्यांचं जीवन हे फार विशेष आणि बऱ्यापैकी प्रेरणादायी होतं. यामध्ये जसं भक्त असल्यामुळे त्यांनी भजन गायलं, त्यानंतर हरिनाम संकीर्तनाचं कीर्तन गायलं आणि प्रभुपादांचा अभिषेक झाला. जवळपास 15 मिनिटं, 15हून अधिक मिनिटं हा अभिषेक करण्यात आला. अभिषेक मध्ये जसं की तुम्ही बघाल दूध, घी, त्यानंतर मध असे विशेष प्रकारचं हे केलं जातंय, पदार्थ उपयोगात आणले जातात आणि त्यांनी प्रभुपादांचा अभिषेक केला जातो. त्यानंतर जवळपास सगळ्या भक्तांनी कीर्तन झाल्याच्या नंतर आनंदाने तिथे प्रसादही स्वीकार केला आणि त्यानंतर ते हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी भक्तांनी आनंदाने भगवंतांचे जे विग्रह आहेत, जसं की जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया यांचे विग्रह आम्ही जे जगन्नाथपुरीवरनं 2014 साली इथे घेऊन आलेलो, ते या विग्रहांचा खूप सुंदर प्रकारे शृंगार करण्यात आला. जवळपास सकाळी 4 वाजेपासून हा शृंगार भक्त करत होते. जवळपास 2 ते 2.5 घंटे भक्त हा शृंगार करत होते. जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया यांचा शृंगार झाला. त्यानंतर तिथे कृष्ण बलराम अर्थात गौर निताय यांचे सुद्धा विग्रह असल्यामुळे त्यांचाही सुंदर प्रकारे विग्रहांचा शृंगार करण्यात आला. आणि आलेले जे भक्त होते यामध्ये बऱ्याचपैकी युवक आजकाल जे आहेत ते जुळतायत, उत्साही आहेत. तर जवळपास 25% हे युवक भक्त होते. त्यानंतर 10 ते 15% हे लहान मुलं होते आणि सोबतच अन्य गृहस्थ भक्त सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित होते. प्रत्येकांचा आपला आपला वैष्णव पोशाख होता, धोती, कुर्ता, पायजामा आणि जे माताजी आहेत माताजी यांनी साडी वगैरे हा पोशाख त्यांनी धारण करून या कार्यक्रमाला आलेले. अभिषेक झाल्यानंतर सगळ्या भक्तांनी ज्यावेळेस भावना व्यक्त केली तर येणाऱ्या सगळ्या भक्तांना मंदिराच्या माध्यमाने आम्ही सगळ्यांना धन्यवाद व्यक्त केले, भावना व्यक्त केल्या आणि त्यानंतर सगळ्या भक्तांसाठी प्रसादाचं वेगवेगळ्या प्रकारचं व्यंजन तयार होते, त्या सगळ्यांनी या प्रसादाचा आनंद घेतला. आणि अशा प्रकारे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी अत्यंत उत्साहाने, आनंदाने आणि अजून जास्त संख्येने भक्त जे आहेत या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तर येणाऱ्या सगळ्या भक्तांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. हरे कृष्णा.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.